नमस्कार मंडळी, मी Dhanashree Satyam Kanade Kitchens and Culture या youtube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातील पारंपरिक रेसिपी KakadicheSandan. धोंडस बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जणी तांदूळ वापरतात, तांदळाचे पीठ वापरतात, तर काही जणी रवा वापरतात. आज मी धोंडस बनवण्यासाठी लापसी रवा वापरणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन चमचे तूप घेतले आहे. इथे मी दोन वाटी काकडी किसून घेतलेली आहे. ही काकडी मी पाण्यासकट घेतलेली आहे. एक वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा जिरं आणि हळद घालून वाटून घेतले आहे. दोन वाटी लापसी रवा भाजून घेतला आहे. एक वाटी गूळ चिरून घेतला आहे. सुकामेवा ऑप्शनल आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहेत. इथे मी वेलची सिरप केशरयुक्त आणि वेलची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूयात. इथे मी कढई गॅसवर ठेवली आहे. त्याच्यात तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यात काकडीचा किस पाण्यासकट घालायचा. काकडी तुपावर व्यवस्थित परतून घ्यायची. काकडी आणि तुपाचं एकजीव झालं की त्यात गूळ घालायचा आणि मिश्रण चांगले ढवळून घ्यायचे. गूळ वितळला की त्यात ओलं खोबऱ्याचं वाटण घालून दोन तीन मिनिटं शिजू द्यायचं. आता उरलेलं साहित्य घालूया. शेंगदाणे, सुकामेवा आणि लापसी रवा आणि मिश्रण चांगलं एकजीव करायचं. मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे तर आता त्यात मीठ घालते आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. लापसी रवा शिजायला पाणी जास्त लागतं म्हणून गरम पाणी ॲड करूया. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता दहा मिनिटे झाकण ठेवून वाफवून घ्यायचं.
दहा मिनिटांनंतर रवा चांगला शिजला आहे आणि मिश्रण सुद्धा घट्ट झाले आहे. तर त्यात आता वेलची सिरप आणि वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालं, आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. धोंडसचं मिश्रण सेट करण्यासाठी मी इथे केकचा मोल्ड घेतला आहे. गावाकडे या प्रोसेससाठी टोप वापरला जायचा आणि म्हणूनच या पदार्थाला टोपातलं असं नाव दिलं गेलं. सर्वप्रथम मोल्डमध्ये हळदीची पाने लावून घेऊया. मोल्डला सर्व बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे मिश्रण कडांना चिकटत नाही. चला आता मिश्रण गरम असतानाच मोल्डमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. मिश्रण एकसारखं नीट पसरून घ्यायचं. इथे मी वरचा भाग प्लेन करण्यासाठी स्पॅच्युलाचा वापर केला आहे आणि दोन चार वेळा आपण हे टॅप करायचं आहे. आता वरच्या बाजूला हळदीची पानं लावून घेऊया. हळदीच्या पानांमुळे धोंडसला फ्लेवरही छान येतो. आता झाकण ठेवून मंद आचेवर पंधरा मिनिटं तव्यावर शिजू द्यायचं आहे. मोल्ड तव्यावर ठेवलं की त्यावर काहीतरी जड वस्तू ठेवायची. माझ्याकडे खलबत्ता आहे म्हणून मी त्यावर खलबत्ता ठेवते, म्हणजे वाफ बाहेर येणार नाही आणि dhondas आतल्या आत व्यवस्थित सेट होईल. पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि रात्रभर भांडं तसंच मुरत ठेवायचं. चला आता बघूया आपला dhondas कसा झालाय ते. सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या.
तुम्ही बघू शकता धोंडस किती छान सेट झालं आहे ते. येस, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.